ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती तथा शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल विधानसभा अध्यक्ष वलप येथील काशिनाथ पाटील यांच्या घरी आज गौराईचे आगमन झाले. यावेळी अनेक भाविक मान्यवरांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. यावेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते.
तरुणांचे आशास्थान सन्माननीय माजी सभापती काशीनाथ पाटील साहेब आणि शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल विधानसभा अध्यक्ष म्हणून ज्यांची ओळख आहे आणि खरोखर आम्ही आम्ही तरुण मंडळी ज्यांच्याकडे आम्ही आमची मनातल्या शंका मांडू शकतो असं आमचं नेतृत्व म्हणजे काशीनाथ पाटील साहेब. आणि त्यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे गौरा गणपतीचा उत्सव आणि खास करून गौरीच्या दर्शनाला पूर्ण पनवेल, उरण, रायगडमधील सगळे नागरिक येत असतात. तुम्ही बाहेर बघाल तर जवळजवळ जत्रेचंच वातावरण इथे असतं आणि इथे कोणी आलं तर जेवल्याशिवाय जात नाही, असा त्यांचा आपुलकीचा जिव्हाळ्याचा हा नाता आम्ही सगळे तरुण मंडळी असेल किंवा ज्येष्ठ असतील सगळे जपत आलेलो आहोत. तर मी माझ्या तमाम पनवेल, उरण आणि रायगडमधील तमाम सर्व नागरिकांना मनापासून गणपती उत्सवाच्या आणि गौरी उत्सवाच्या शुभेच्छा देतो.